अ, भाऊ, अ, काल परवा तारीख झालेली, या तारखेमध्ये नेमकं कोर्टामध्ये काय मॅटर सुरू झालेले आहे?
या ही जी तारीख झाली याच्या अगोदरची एक सतराला तारीख आहे आणि त्याच्या अगोदरची जी तीन तारीख होती तीन जून, त्या दिवशी असं झालं की एक किरकोळ तीन अर्ज आहेत दिलेले, तर त्या अर्जाची सुनावणी त्या दिवशी करायची का नाही करायची, तर त्या दिवशी असं ठरलं की सगळ्या अर्जांची जी सुनावणी आहे त्याची जी ऑर्डर आहे ती येणाऱ्या सतरा तारखेला एकत्रच करू असं कोर्टाने सुचवलं आणि त्याला दोन्ही वकिलांनी सहमती दर्शवली. ह्याच्यातले अर्ज असे आहेत की प्रॉपर्टी जप्तीचा एक अर्ज आहे, त्याच्यानंतर जे मुख्य आरोपी आहे ह्याच्यातला त्यांनी दोषमुक्तीचा अर्ज केलेला आहे, तर त्याची सुनावणी देखील त्या दिवशी होणार आहे. परंतु हे सगळं चालू असताना हे खात्रीशीर एक गोष्ट अशी आहे की या सगळ्या आरोपींचा फास एस आय टी आणि सी आय डीनं खूप मोठ्या प्रमाणात आवळलेला आहे, ह्याच्यातून कोणी सुटणार नाही. आता ते त्यांचे प्रयत्न आहेत, परंतु ज्या पद्धतीनं ही अमानवीय घटना घडली, जे एक कुटुंब प्रमुखाला ह्यांनी संपवलं, एक मानवतावादी माणसाला ज्यांनी संपवलं, त्या माणसाला म्हणजे एक नियती आणि ही सगळी सिस्टीम कधीही मा माफ करणार नाही आणि ह्यांना शिक्षेपासून कुणीही रोखू शकणार नाही. जे कोणी रोखायला जाईल, जे कोणी ह्यांना वाचवायचा प्रयत्न करील त्यांना नीती सोडणार नाही. नीतिमत्ता त्यांची त्यांना योग्य प्रकारे शिक्षा देईल, ते जिथं असतील तिथं, जेणेकरून ह्या माणसांना, ह्या ज्या क्रूरकर्मी लोक आहेत यांना वाचवणाऱ्याचा जे काही परिणाम आहे तो खूप म्हणजे बिकट होईल, खूप अडचणी वाढतील त्यांच्या. कारण ज्या ह्या चुकीच्या पद्धतीनं ज्या माझ्या भावाला संपवलं त्या माणसाला कोणीच मदत करू शकणार नाही किंवा मदत करणाऱ्याला नीती सोडणार नाही, नियती सोडणार नाही.
दादा, जवळपास सात महिने झालेले आहेत. या सात महिन्यामध्ये अनेक प्रसंगाला तुम्ही आणि तुमचं कुटुंब सगळं अ, सामोरं जात आहे. संपूर्ण maharashtra आपल्या पाठीशी या ठिकाणी उभा आहे. आज असं वाटतंय की जे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जे पद्धतीनं चाललंय ते योग्य चाललंय, आरोपींना शिक्षा होईल अशा पद्धतीचं चाललंय असं वाटतं आपल्याला?
आरोपीला शिक्षा होणार आहे त्याच पद्धतीनं तपास झालेला आहे. याच्या अगोदर जे काही प्रकरण झाले असतील maharashtra तले त्याच्यामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग जे काही तपास यंत्रणा आहेत त्याच्यातली एक प्रमुख तपास यंत्रणा या प्रकरणात होती. याच्यामध्ये न्यायालयीन समिती देखील स्थापन झाली आहे, तिचं देखील काम चालू आहे. याच्यामध्ये एस आय टीच्या सर्व टीमनं, सी आय डीच्या सर्व टीमनं जे काम केलं आहे दिवस रात्र एक करून, त्याच्यातून सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या दिवशी चार्जशीट दाखल झालं त्या दिवशी कळलं. प्रत्येकाला वाटायचं की ह्याच्यातनं काय होतं आहे, परंतु ह्याच्यातले जे आरोपी आहेत, ज्या ह्या टोळीकडून जे खूप चुकीचे काम होत होते त्या सगळ्या टोळीला जेरबंद केलेलं आहे. जरी एक आरोपी फरार असला तरी तो शोधण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे, परंतु आम्ही देखील शांत राहणार नाहीत. आम्ही देखील येणाऱ्या काळात आता जवळच श्री श्री क्षेत्र चाकरवाडी माऊलीदादांचा सप्ताह चालू आहे, म्हणून आम्हाला जे काही पाऊल उचलायचं होतं ते आम्ही थोडंसं थोडं थांबतो दोन तीन दिवस, परंतु ते पाऊल आम्ही आंदोलनाचं उचलणार आहोत आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करावी या मागणीसाठी आणि इतरही काही मागण्यांसाठी आम्ही एक आंदोलन करणार आहोत आणि त्याच्यातून दाखवणार आहोत की लवकरात लवकर आरोपींना अटक करा आणि यांना शिक्षा द्या.